जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार.
कृषी क्षेत्रात डिजिटल सेवांचा वापर करून शासनाच्या विविध योजनांच्या जलद गतीने परिणामकारकरित्या लाभ शेतकऱ्यांना देणं सुलभ व्हावे याकरिता केंद्र शासनाची ॲग्रीस्टॅक योजना राज्यात
वनपट्टेधारकांच्या हक्कांसाठी आमदार राजेश पाडवी यांनी केंद्र शासनाची ॲग्रीस्टॅक योजना ही शेतकऱ्यांसाठी डिजिटल ओळख निर्माण करून त्यांना सर्व कृषी योजनांचा लाभ देण्यासाठी आहे. या अंतर्गत प्रत्येक शेतकऱ्याला Farmer ID आवश्यक राहणार आहे. नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा तालुक्यातील 2401 वनपट्टेधारक शेतकऱ्यांचे पट्टे महामुलेख पोर्टलला लिंक नसल्याने त्यांचे Farmer ID तयार होत नाहीत.
दिनांक 14 ऑक्टोबर 2024 रोजीच्या शासन निर्णयाप्रमाणे राबविण्यात येत आहे. सदर फार्मर ID म्हणजे शेतकरी असल्याची ओळख राहणार आहे.
त्यामुळे हे वनपट्टेधारक शेतकरी विविध योजनांपासून वंचित राहू नयेत आणि त्यांनाही ॲग्रीस्टॅक योजनेचा लाभ घेता यावा अशी मागणी आमदार राजेश पाडवी यांनी विधानसभेत केली.
त्यामुळे सातबाराशी संबंधित सर्व लाभाकरिता फार्मर ID अत्यावश्यक होणार आहे. सदर फार्मर IDमुळे PM किसान योजना, नमो सन्मान पीक विमा योजना, पीक कर्ज, राज्यातील कृषी क्षेत्रात डिजिटल सेवांचा वापर करून शासनाच्या विविध योजनांचा जलद गतीने व परिणामकारकरित्या लाभ शेतकऱ्यांना देणं सुलभ व्हावे याकरिता केंद्र शासनाची ॲग्रीस्टॅक योजना राज्यात दिनांक 14 ऑक्टोबर 2024 रोजीच्या शासन निर्णयाप्रमाणे राबविण्यात येत आहे.
सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
सदर फार्मर ID म्हणजे शेतकरी असल्याची ओळख राहणार आहे. त्यामुळे सातबाराशी संबंधित सर्व लाभाकरिता Farmer ID अत्यावश्यक होणार आहे. सदर फार्मर IDमुळे PM किसान योजना, नमो सन्मान पीक विमा योजना, पीक कर्ज, नैसर्गिक आपत्ती, नुकसान भरपाई, महाडीबीटी अंतर्गत विविध योजनांचा लाभ अशा प्रकारे कृषीविषयक सर्व योजनांच्या लाभाकरिता फार्मर ID आवश्यक राहणार आहे. सद्यस्थितीत माझ्या मतदारसंघातील तळोदा तालुक्यातील 17,805 खातेदारांपैकी 9,771 खातेदारांची ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत Farmer ID तयार केलेली आहे. उर्वरित शेतकऱ्यांची Farmer ID तयार करण्याचे काम प्रगतीपथावर आहे. तसेच तळोदा तालुक्यातील 68 वनपट्टे असलेल्या गावात पाड्यात एकूण 2401 वनपट्टेधारक शेतकरी आहेत. सदर वनपट्टे हे महामुलेख पोर्टलला लिंक नसल्याने सदर वनपट्टे हे ऑनलाईन व्हेरीफाय होत नाही. त्यामुळे वनपट्टेधारक शेतकऱ्यांचे Farmer ID तयार होत नाही. त्यामुळे सदर वनपट्टेधारक शेतकरी हे शेतीविषयक लाभाच्या विविध योजनांपासून वंचित राहत आहे. तरी वनपट्टेधारकांना देखील ॲग्रीस्टॅक उपलब्ध करून देण्यात यावे ही औचित्याच्या माध्यमातून आपल्या माध्यमातून सरकारला विनंती आहे. धन्यवाद.